मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आशा सेविकांना प्रत्येकी पाच हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, बघा मित्रांनो, हा GR दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला जारी करण्यात आले. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग. आता आशा सेविका आशा सेविकांसाठी काय बातमी आहे ते सर्व आपण डिटेल या व्हिडिओमध्ये बघायचे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण या GR मध्ये काय दिले डिटेल ते सर्व आपण बघू. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत GR आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता पुढे बघू आपण काय दिले त्याच्यात. प्रस्तावना बघा, प्रस्तावना आपण बघू. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत राज्यात आशा सेव स्वयंसेविका व गट प्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निष्कर्ष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियान अभियानात नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. बघा मित्रांनो, आता मोबदला कशासाठी दिला जातो हे सर्व डिटेल तुम्हाला समजलं असेल. अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जात आहे मित्रांनो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकाच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस, नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस आणि दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णय निर्णयान्वये प्रत्येकी पाच हजार रुपये. बघा मित्रांनो, आशा सेविकांसाठी प्रत्येकी पाच हजार रुपये दिले जाणार आहे आणि व सहा हजार दोनशे रुपये हे गट प्रवर्तक यांना दिले जाणार आहे मित्रांनो. इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांना सन दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात तीस हजार लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले झाले आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता पुढे बघू आपण. एप्रिल दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या तीन महिन्याचे एक हजार दोन सॉरी बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव लक्ष इतकी निधी वितरित करण्यात आला आहे. तसे वा तसेच अन्वये जुलै दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्याचे बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी लक्ष इतके निधी वितरित करण्यात आला आहे. तसे बघा मित्रांनो, त्याच्यात आपल्याला प्रत्येकी किती महिन्याचे टोटल किती महिन्याचे त्यांना मानधन पेमेंट दिली जाणार आहे ते आपण इथे सर्व तारीख बाय तारीख दिले मित्रांनो. व्यवस्थित तुम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मी ही पी डी एफ, तुम्ही रीड करून घ्यायचं व्यवस्थित त्याच्यात. आणि बघा मित्रांनो, इथे शासन निर्णय बघू. राष्ट्रीय आरोग्य अभियान अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तीस हजार लक्ष व पुरवणी मागणी पुरवणी मागणी मजूर तरतूद रुपये वीस हजार सातशे सत्याहत्तर लक्ष अशी एकूण पन्नास हजार सातशे सत्याहत्तर लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेला आहे. सदर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्याच्या कालावधीकरिता रक्कम नऊ हजार पाचशे एकोणावीस लक्ष इतकी रक्कम लेखाशीस मधून वितरित करण्याच्या याद्वारे मान्यता देण्यात आली मित्रांनो. बघा मित्रांनो, आता त्याच्या त्याच्यात आपल्याला खाली टेबल दिलं असेल आणि कोणकोणत्या महिन्याचे दिले जाणार आहे ते सर्व डिटेल इथे या टेबलमध्ये दिले मित्रांनो. बघा याच्यात आपल्याला अर्थसंकल्पीय तरतूद सन दोन हजार तेवीस चोवीस बघा इथे माहे एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीस मधील वितरित अनुदान. बघा मित्रांनो, एकूण किती महिन्याचे दिले जाणार आहे, सहा महिन्याचे दिले जाणार आहे मित्रांनो. एकूण सहा महिन्याचे माहे जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस मधील वितरित अनुदान मागणी रक्कम राज्य हिस्सा हे सर्व डिटेल इथे दिले मित्रांनो. आता एकूण किती महिने होते त्याच्यात सहा महिन्याचं मोबदला दिला जाणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सदर अनुदान शर्तत असून यापुढे यापूर्वी वितरित केलेल्या अनुदानाचे उपयोगी उपयोगिता प्रमाणपत्र सादर केले आहे. वित्त विभागाचे शासन परिपत्रक पण आहे मित्रांनो. वीस तेरा प्रक पंच्याऐंशी वीस तेरा अर्थसंकल्प तीन दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार तेरा नुसार उपरोक्त निधीचे उपयोग उपयोगिता प्रमाणपत्र you see सादर केल्यानंतर पुढील अनुदान वितरित करण्यात येईल. बघा मित्रांनो, आशा सेविका असेल तुमच्याकडे कोणी ओळखीचा आशा सेविका असेल त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा, त्यांनाही आनंद होईल मित्रांनो.